ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता सायली प्रतिमाची खूप काळजी घेत आहे हे सगळ्यांना कळालेलं असतं आणि त्यांना सायली प्रतिमा या दोघींमध्ये कोणतं तरी नातं असल्यासारखं वाटत असतं आणि ते आणि त्या दोघी म्हणजे सायली प्रतिमा एकमेकांची खूप काळजी घेत असतात. बाकी सर्वांना प्रश्न पडलेला असतो की प्रिया ही प्रतिमाची मुलगी आहे तरीसुद्धा प्रतिमा प्रियाला का ओळखू शकत नाही आणि सायलीबरोबर तिचं नातं काहीही नाहीये आणि अर्जुनबरोबर जेव्हा सायली लग्न करून आली तेव्हा तिचं नातं निर्माण झालंय. तर आता अंताक्षरीला जेव्हा सायली गाणं म्हणत असते तेव्हा प्रतिमाने बाहेर येत तिला काहीतरी आठवल्यासारखं सायलीकडे येऊन घट्ट मिठी मारलेली असते आणि तिच्यामधील झालेलं हे परिवर्तन पाहून रविराज काका खूप आश्चर्यचकित होतात. रविराज सायलीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतात तेव्हा प्रिया खूपच जास्त टेन्शनमध्ये येते, कारण त्यांची म्हणजे प्रतिमा रविराज यांनी आणि सायली यांची खरी म्हणजेच पूर्ण फॅमिली असते आणि प्रिया ही खोटी तन्वी असते, त्यामुळे तिला खूप भीती वाटत असते. प्रिया ही खोटं नाटक करून त्यांच्या घरामध्ये शिरकाव करण्याचा प्रयत्न करत आहे हे आणखीनही रविराज यांना कळालेलं नसतं, परंतु त्यांना प्रश्न मात्र पडायला लागलेले असतात की सायली आणि प्रतिमामध्ये सारखे साम्य का दिसत आहे. सायली हे सर्वांची खूप काळजी घेते आणि ती प्रतिमाची सुद्धा खूप काळजी करते, याचंच रविराज यांना खूप आश्चर्य वाटत असतं. परंतु प्रिया मात्र खोटं नाटक करते, ती फक्त तिच्या स्वार्थासाठी हे सर्व काही कळते करत आहे हे आता रविराज यांना कळून चुकलेलं असतं. तर आता रविराज शहानिशा करण्यासाठी मधुभाऊंना भेटण्यासाठी जाणार असतात आणि आता तिथेच खूप मोठ्या गोष्टीचा उलगडा होतो. म्हणजेच मधुभाऊ रविराजला सांगतात की जी मुलगी तुमच्या घरामध्ये आहे म्हणजे जी तन्वी बनून आलेली आहे ती खरी तन्वी नाहीये, ती प्रिया आहे आणि आणि जी मुलगी सायली आहे ती ना तुमची मुलगी म्हणजेच तन्वी आहे. तर आता इथे खूप मोठा घटस्फोट तर आता इथे खूप मोठा धमाका मधुभाऊंनी केलेला असतो आणि आता त्यामुळे रविराज काकांना खूप मोठा धक्काच बसलेला असतो. पण आता इथे अचानकपणे असं काय घडतं की ज्यामुळे मधुभाऊ रविराज यांना सांगतात की तुमच्या घरामध्ये जी मुलगी राहत आहे ही तन्वी नाही प्रिया आहे. तर आता ते पुढे पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर इकडे रविराज सायलीचं वागणं जवळून बघत असतात आणि ते सुभेदारांच्या घरी प्रतिमासाठी राहत असतात आणि आधीच सुद्धा रविराज यांना सायलीचं वागणं खूप आवडलेलं असतं, कारण सायली बाहेर सुद्धा सगळ्यांसोबत प्रेमाने वागत असते आणि सर्वांचा आदर करत असते. म्हणूनच रविराज यांना सायलीचे हे गुण खूप आवडलेले असतात, म्हणूनच तिला ऑफिसमध्ये कामाला ठेवलेलं असतं. आणि नंतर आता प्रिया जेव्हा खोटी तन्वी बनून किल्लेदारांच्या घरी जाते आणि सायली ही खरी रविराज यांची मुलगी आहे त्यामुळे प्रिया अजूनच सायलीच्या विरोधात कारस्थानं करत असते आणि ती प्रतिमाचं कान भरत असते आणि सायली किती वाईट मुलगी आहे असं काहीही खोटं ती प्रतिमाला सांगत असते. सायली एक नंबरची खोटारडी आणि स्वार्थी मुलगी आहे. ती स्वतःच्या कामासाठी आणि स्वार्थासाठी इथे आली आहे असं ती प्रतिमाला काहीही सांगत असते आणि रविराज यांना प्रियावरती विश्वास ठेवावासा वाटतो. तर रविराज यांना सायलीचा राग येत असतो, परंतु ते कितीही रागावले तरीसुद्धा सायलीने तिचं वागणं कधीही बदललं नाही. ती रविराज काकांचा नेहमी आदर करायची, त्यांना मानानेच वागवायची. म्हणूनच त्यांना म्हणजे रविराज यांना जाणवलेलं असतं की सायली ही खरी मुलगी आहे. आणि आता इथे सुभेदार यांच्या घरी प्रतिमाला स्वतः सायलीच घरी घेऊन आलेली असते, तिची काळजी घेत असते, सर्वांसमोर तिचा खूप आदर करत असते. आणि आता सुभेदारांच्या घरी प्रतिमाला ही सायलीच घेऊन आलेली असते, त्यामुळे सायलीची सर्वजण वाहवा करत असतात आणि रविराज यांना सायलीचं खूप कौतुक वाटत असतं. आणि रविराज म्हणत असतात की प्रतिमाचे जे गुण प्रियामध्ये म्हणजे तन्वीमध्ये यायला हवे होते ते सर्व गुण या सायलीमध्ये आहेत. आणि कधी कधी त्यांच्या डोक्यात विचार येतो की सायली तर त्यांची खरी मुलगी नसेल ना. ते शोध घेण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु प्रिया त्यांना तसं करू देत नसते. सायलीला इतके संस्कार चांगले दिलेले आहेत म्हटल्यावरती मधुभाऊसुद्धा खूप चांगले असतील आणि त्यांनी खून केलाच नसेल, खून त्या साक्षीने केला असेल, मग त्या साक्षीसाठी ती प्रिया साक्ष का देईल याचाच विचार रविराज करत असतात. आणि आता त्यांना जे प्रश्न पडलेले असतात त्याचमुळे ते आता मधुभाऊंना भेटायला जाण्यासाठी निघालेले असतात. आणि आता भेटल्यानंतर आणि त्यांची विचारपूस झाल्यानंतर ते विचारतात की तुम्ही कसे आहात, जेव्हा विलासचा खून झाला होता तेव्हा नक्की काय काय घडलं होतं हे तुम्ही मला प्लीज एकदा सांगता का? तेव्हा आता तिथे मधुभाऊ जे काही त्या ठिकाणी घडलेलं असतं ते सर्व काही रविराजांना सांगायला लागतात आणि साक्षीने जो काही त्रास त्यांना दिलेला असतो ते सर्व काही रविराज यांना सांगतात. तर तिथे रविराजांच्या लक्षात येतं की जी गोष्ट मधुभाऊंना त्यांनी आधी सांगितली होती तशीच गोष्ट त्यांनी पुन्हा सांगितलेली असते, त्यामध्ये एक शब्दसुद्धा चुकीचा नसतो. त्यामुळे मधुभाऊ किती प्रामाणिक आहेत हे रविराज यांना कळालेलं असतं. त्यानंतर रविराज काका म्हणतात की मी इथे माझ्या लहानपणाच्या मुलीचा फोटो दाखवण्यासाठी आलो आहे. म्हणजे लहानपणाची तन्वी ही कशी दिसते हे तुम्हाला तर माहीतच असेल ना, म्हणूनच मी माझ्या तन्वीचा फोटो तुम्हाला दाखवण्यासाठी आणला आहे. तुम्ही माझ्या मुलीला लहानाचं मोठं केलं त्यासाठी मी आभारीसुद्धा आहे. तेव्हा रविराज म्हणतात दाखवा तरी मला बघू दे लहानपणीची तन्वी कशी दिसते. तर आता रविराज लहानपणीच्या सायलीचा फोटो मधुभाऊंना दाखवतात, कारण मधुभाऊंना कळालेलं असतं की प्रिया नक्की लहानपणी कशी दिसत होती आणि सायली ही लहानपणी कशी दिसत होती. आणि आता रविराज तो फोटो त्यांना दाखवत म्हणतात की हीच आहे लहानपणीची तन्वी, म्हणजे तुमची प्रिया मधुकर.
तेव्हा तिथे मधुभाऊ म्हणतात, ही तुमची लहानपणीची तन्वी नाहीये, ही तर माझी सावू आहे, म्हणजे सायली आहे. तेव्हा रविराज यांना धक्काच बसतो. ते म्हणतात, तुम्ही काय बोलताय, ही सायली आहे का? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, हे बघा रविराज सर, जेव्हा माझी सायली माझ्याकडे आली तेव्हा ती सहा वर्षांची होती आणि तिचा तेव्हाच हा फोटो मी काढला होता, जेणेकरून जर तिला कोणी शोधत आलं आणि जर सायली मोठी झाली असेल तर मला एखादा लहानपणीचा पुरावा दाखवायला असावा म्हणून मी तिचा एक फोटोसुद्धा काढून ठेवला होता. आणि त्या फोटोमागे सायली ज्या दिवशी मला भेटली होती त्या दिवसाची तारीखसुद्धा मी लिहिली आहे आणि मला पक्कं माहिती आहे ही माझी सायलीच आहे. मी हा फोटो आश्रमामध्ये जपूनसुद्धा ठेवलेला आहे. तेव्हा रविराज म्हणतात, म्हणजे नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, प्रिया ही चार वर्षाची असताना माझ्याकडे आली होती, ती खूप वेगळी दिसायची. प्रिया ही तुमची मुलगी नाहीये. तेव्हा रविराज म्हणतात, नाही, माझी मुलगी या फोटोतील जे कोणी आहे ती आहे. याचाच अर्थ म्हणजे सायली माझी मुलगी आहे का? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, असं सुद्धा असू शकतं, कारण सायली जेव्हा मला सापडली होती तेव्हा तिच्या अंगावरती खूप छान कपडे होते. ती मला एका चांगल्या घरातील वाटत होती. मी सर्व ठिकाणी तिच्या आईवडिलांना खूप सा खूप शोधलं, मला कोणीही सापडलं नाही आणि मग मी तेव्हा मी तिचा एक फोटो काढून माझ्याजवळ जपून ठेवला होता आणि लहानपणीचा हा माझ्या सायलीचा फोटो आहे आणि प्रियाचा सुद्धा लहानपणीचा फोटो माझ्याजवळ आहे, पण प्रिया अशी दिसत नव्हती. आणि मधुभाऊ म्हणतात, नक्कीच काहीतरी गलत झालेली आहे, तुमची मुलगी खरं तर मग सायली असायला हवी. तेव्हा रविराज यांना खूप मोठा आनंद होतो. त्यांना मधुभाऊंसोबत बोलल्यानंतर खूप मोठ्या गोष्टींचा उलगडा झालेला असतो आणि रविराज यांना कळतं की प्रिया ही त्यांची मुलगी नाहीये, तर त्यांची मुलगी आहे ती म्हणजे सायली. आणि आता खऱ्या प्रियाचा चेहरा आता रविराज यांच्यासमोर आलेला असतो आणि त्यांची खरी मुलगी सायलीच आहे हे सुद्धा त्यांना कळालेलं असतं. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट आणि येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.